प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. तर बायबलमध्ये असं दिलेलं आहे, योबाचं पुस्तक पाचवा अध्यायमध्ये आणि आठवं वचन, तथापि मी देवाला शोधीन आणि मी आपला वाद देवाच्या स्वाधीन करेन. मी देवाला शोधीन आणि मी आपला वाद देवाच्या स्वाधीन करेन. होय, आज तुम्ही अनेक त्रासामध्ये आहात, संकटात आहात, टेन्शनमध्ये आहात, दुःखात आहात. या वचनाद्वारे आज आपण शिकूया की आपला वाद जो आहे देवाच्या स्वाधीन करायला. आणि जेव्हा हिजकिया राजा आजारी पडला आणि बायबल सांगतं त्यांनी प्रार्थना केली, आपण वाचूया की त्या प्रार्थनेचं उत्तर प्रभूने कसं दिलं, आपण पाहूया. यशयाचं पुस्तक अडतीस वचन आणि या वचनात पाचव्या वचनात पाहूया, हिजकियाला सांग, तुझा बाप दावीद याचा देव परमेश्वर म्हणतो, तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि मी तुझे आसवे पाहिले आहे. पहा, मी तुझ्या आयुष्याचे दिवस आणखी पंधरा वर्ष वाढवेल. प्रभूने हिजक्याची प्रार्थना ऐकली, त्याचे अश्रू पाहिले, म्हणून तुम्हीही तुमचा वाद देवाच्या स्वाधीन करा. प्रेज लॉर्ड. देव प्रार्थना ऐकेल. आमेन.